नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून ते मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजार भाव व कापूस बाजार भावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बघता येईल. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजार भाव. बाजार समिती हिंगणा आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती काटोल आवक 404 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती सिंधी सेलू आवक 1310 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 7050 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वर्धा आवक 1990 क्विंटलमध्ये, कमीत कमी दर 6710 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, येथे जास्तीत जास्त दर 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती फुलंब्री आवक 280 क्विंटल, कमीत कमी दर 7050 रुपये, सर्वसाधारण दर 7180 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 7275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती यावल आवक 70 क्विंटलमध्ये, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6810 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो 7025 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आजचे अपडेट झालेले कापसाचे ताजे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव पाहायला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.